नव्या पिढीमध्ये प्राचीन युद्धकला खेळांची आवड निर्माण करणाऱ्या तसंच त्यांना प्रशिक्षण देणाऱ्या नाना सावंत यांचं शिवगर्जना हे पुस्तक युद्धकला, गडकोट दर्शन, रक्षण, क्रीडा प्रशिक्षक, खेळाडू या संदर्भातील मार्गदर्शन करणारं आहे. नव्या पिढीनं हे पुस्तक वाचावं असं आवाहन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. कोल्हापुरातील बालाजी पार्क इथं नाना सावंत यांच्या शिवगर्जना पुस्तकाच्या प्रकाशनाप्रसंगी त्या बोलत होत्या.
कोल्हापुरातील सावंत साळुंखे घराण्याला पारंपरिक खेळ आणि मैदानी खेळांचा वारसा लाभलाय. संदीप उर्फ नाना सावंत यांनी बालपणापासूनच वस्ताद शामराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचीन युद्धकला अर्थात मर्दानी खेळाचं प्रशिक्षण घेतलं. त्यातून घडलेल्या नाना सावंत यांनी फुटबॉल खेळासोबतच शरीर सौष्ठवपटू आणि फुटबॉल पंच म्हणून विशेष कामगिरी केली आहे. इतिहास अभ्यासक, शस्त्र नाणी संग्राहक, लेखक असा प्रवास असलेल्या नाना सावंत यांनी नुकतंच शिवगर्जना हे पुस्तक लिहिलंय. यामध्ये विविध शस्त्रांची माहिती, छायाचित्र तसंच कोल्हापुरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील खेळाडू, प्रशिक्षक, गडकिल्ले दर्शन, शिबिरातून खेळाडू घडवणं, प्रसिद्ध खेळाडू तसंच प्रशिक्षकांचं कार्य याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. या पुस्तकाचं बालाजी पार्क इथल्या सांस्कृतिक हॉलमध्ये bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते प्रकाशन झालं. इतिहासात नाईक निंबाळकर घराण्यानं छत्रपती शिवराय आणि शंभूराजांसाठी मोठं योगदान दिलंय. स्वराज्य रक्षणासाठी या घराण्यानं प्राणाची आहुती दिली आहे. या घराण्यातील कर्तबगार शिलेदारांवर माहिती पुस्तिका काढणं गरजेचं असल्याचं नाना सावंत यांनी सांगितलं. हाच धागा पकडून पुढील वर्षी आपण सावंत यांचं सहाय्य घेऊन नाईक निंबाळकर घराण्यावरील पुस्तकाचं प्रकाशन करणार असल्याचं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. सावंत यांचे अनुभव इतरांसाठी मार्गदर्शक आणि प्रेरणादायी आहेत. त्यांचं पुस्तक मर्दानी खेळाचं प्रशिक्षण घेणारे तसंच क्रीडा क्षेत्राशी संबंधितांना मार्गदर्शक ठरेल असा विश्वास सौभाग्यवती mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.